आपण पाहत आहात national circle news. Sironcha तालुक्यातील वडधम गावाच्या जंगलात जिवंत विद्युत तार तोडून चितळाची शिकार केल्याची घटना 8 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली. वनविभागाने यातील आरोपींचा शोध घेतला असता या घटनेत वडधमच्या सरपंच व अन्य दोघांचा समावेश आहे. तिघांच्याही विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. 3 आरोपींना अटक करण्यात आली असून सरपंच फरार आहे. समया किष्टया सिंगनेनी, सरपंच पोचमपल्ली, सवेश्वर समया आकुला, राकेश मल्या जेट्टी, राजेश्वर सवेश्वर आकुला, सर्वरा वडधम अशी आरोपींची नावे आहेत. यातील राजेश्वर, सवेश्वर व राकेश यांना अटक करण्यात आली आहे, तर सरपंच समया हा फरार आहे. 8 मार्च रोजी वन विभागाचे पथक गस्तीवर असताना वडधम गावात विद्युत लाईन ट्रिप झाल्याचे लक्षात आले, तेव्हा अनुचित घटनेचा संशय आला. वर्धम गावात चौकशी केली असता जंगलात वन्यप्राण्यांची विद्युत तारेचा स्पर्श लावून शिकार केल्याची माहिती मिळाली. वनकर्मचारी शिकार झालेल्या ठिकाणाचा शोध घेत असताना राजेश्वर सवेश्वर आकुला हा दिसून आला. त्याचवेळी राजेश्वरच्या भ्रमणध्वनीवर शिकारसंदर्भात फोन आला. तेव्हा त्याला अधिक विचारणा केली असता त्याने सांगितले की गोदावरी नदीपात्रापासून अंदाजे 300 मीटर अंतरावरील जंगलात शिकार झाली. त्याला सोबत घेऊन शिकारीचा शोध घेत असताना वाटेत चितळाचे शिर मिळून आले. समोर काही इसम दिसून आले. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 3 दिवसांची वनकोठडी सुनावली. प्रकरणाची चौकशी वनपरिक्षेत्र अधिकारी S. G. Surpam करीत आहेत. ही कारवाई वनपाल DB Atram, वनरक्षक R. Y. Kalandi, DU Gite, S. S. Chaudhari, V. A. Katingal, R. K. Atram यांनी केली. National circle news. संपादक प्रताप गवई. प्रतिनिधी महेश मडावी, गडचिरोली.